तर आज सियाना शौर्याला घेऊन आम्ही तिथे चाललो आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि प्लस सगळी फॅमिलीसुद्धा सोबत आहे. सुश्रुत आहे, सानिका आहे आणि आम्ही सगळे आहोत. तर म्हणलं की कुठेतरी बाहेर जाऊया आणि तसंही वीकेंडला आम्ही थोडं कुठेतरी बाहेर जाण्याचा, एखादी वेगळी जागा एक्सप्लोअर करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर तुमच्याबरोबर पण मी व्लॉगमध्ये त्या सगळ्या प्लेसेस शेअर करायचा ट्राय करत असते. तर ऑलरेडी आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत दुपारचे दोन. सकाळी ब्रेकफास्ट वगैरे आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि मग आम्ही आज ठरवलं की लंच कुठेतरी बाहेरच करूया. पण लंच आज आम्ही कुठल्या रेस्टॉरंटमध्ये नाही करणार आहोत. काय प्लॅन असणार आहे काय हे मी तुमच्याबरोबर थोड्याच वेळात शेअर करेन. तर आता कारमध्ये सगळेजण बसतायत, बघूया आम्ही बहुतेक करून दोन्ही गाड्या घेऊ किंवा एक कार घेऊ. जे काय असेल ते पुढे तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याचबरोबर आजचा माझा छानसा असा जो लुक आहे, मला स्पेशली फार आवडलेला आहे हा लुक, तर मी तो तुमच्याबरोबर शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. सो ऑलरेडी सगळ्या बॅग्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि जेव्हा आम्ही ठरवतो ना कुठे बाहेर जायचं वगैरे, तर तीन मुलांना कार सीटमध्ये बसवणं आणि बाकी त्यांचं इतर सगळं साहित्य सोबत घेणं, ह्याच्यासाठीच एक वेगळा अर्धा तास लागतो. सो ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्यात. सो आता let's go. मी जसं म्हणलं आज आम्ही लंच बाहेर करणार आहोत, तर डॉमिनोजमध्ये पिझ्झा ऑर्डर केला होता सगळ्यांसाठी. तर सुश्रुतनी जस्ट आता पिझ्झा पिकअप केलाय आणि आम्ही तो पिझ्झा घेऊन आता चाललो आहोत बाहेर. सुश्रुतचा video काढते म्हणून तो हसतोय.
कुठे ठेवायचं?
ट्रंकमध्ये.
Your pizza is here.
नाहीये जागा.
तर इथे मागे बसलेले आहेत सिया आणि शौर्य. से हाय. आणि पुढे मी इथे बसली आहे, इथे अगस्त्याची कार सीट आणि इथे सी सानिका, सिया सानिका सगळं मिक्स.
I am driving. Sushrut साईडला बसलाय पिझ्झा घेऊन.
तर आम्ही आता इथे येऊन पोहोचलोय. गाडी जस्ट इथे पार्किंग लॉटमध्ये पार्क केलेली आहे आणि सगळेजण खाली उतरलो. शौर्यला आता चेतन काढतात कारण की त्याला झोप लागली होती कारमध्ये. आणि आज वेदर म्हणाल तर तसं एवढं थंड नाही आहे, पण वारं खूप जास्त आहे. तर आता आम्ही वॉक करत करत जाऊ तिकडे वरती.
तर इथे लिहिलेलं आहे प्रोटेक्टिंग our freedom आणि तिथे बघाल तर तिथे जी इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे ती आहे in memory of five grand brothers who honourably serve their country during the World War टूमध्ये ह्यांनी सर्व केले कंट्रीसाठी. This is army, this is marine corps, this is navy, that is air force आणि कोस्ट गार्ड. तर इथे बघा ट्रॅक्टर वगैरे उभा केला आहे आणि हे जे आहे ना ते सिविटा गार्डन्स आहे. म्हणजे जर का तुम्ही आत बघितलं तर आपण जसे व्हेजिटेबल गार्डन्स वगैरे बनवले तर तसेच ह्यांनी सुद्धा व्हेजिटेबल गार्डन बनवली आहे आणि तुम्ही सगळे व्हेजिटेबल्स वगैरे लावू शकता. इथे बघा तुम्हाला दिसत असणार कोबी आलाय आणि बऱ्याचशा अजून वेगवेगळ्या वेगवेगळ्या भाज्या यांनी लावलेल्या आहेत. तर लवकरच आपण पण आपल्या बॅकयार्डमध्ये लावणार आहोत भाज्या. शौर्य आता उठलाय तर चेतनने त्याला असं घेतलंय.
हो, असं घेणं सोपं पडतं. कडेवर घेतलं की हात खूप दुखून येतात.
हम्म आणि सियाना काहीतरी खेळत बसले तिकडे मागे आणि सुश्रुत आणि सानिका इकडे आहेत आणि इथे बऱ्याचशा गोष्टी विकायला वगैरे आहेत.
असं एकदम सोपं पडतं.
हॅलो. <laughs> तर इथे तुम्ही चिप्स वगैरे सगळं विकत घेऊ शकता आणि ह्या बाजूला बघाल तर बर्थडे पार्टीज वगैरे चालू आहेत, तर तुम्ही एरिया बुक करू शकता आणि इथं बर्थडे पार्टीज वगैरे करू शकता. तिकडे दुसरी पार्टी चालू आहे बघा लांब. तर इथे मस्त असा गार्डन एरिया आहे, छान आहे एकदम, वेदर पण छान आहे. गाडीतून उतरल्या उतरल्या आम्हाला थोडीशी थंडी वाजत होती, पण आता जसंही वॉक करायला लागलो आहोत तर एवढी थंडी नाहीये. कसं वाटतंय सानिका पार्क आमचं? आमचं म्हणजे आमचं नाही आहे, आमच्या घरापासून भरपूर लांब आहे, पण काहीतरी वेगळं आहे थोडंसं, म्हणून सियाना सानिकाला इकडे घेऊन आलो. कसं वाटलं?
येस, मस्त आहे, खरंच छान आहे.
मस्त आहे.
वेल मेंटेन्ड आहे बेसिकली, सो असं छान वाटतं.
हा आणि ही ना
आणि रेसिडेन्शियल एरिया आहे पण मध्यभागी छान पार्क आहे.
हा म्हणजे दोन्ही साईडला जर का तुम्ही तिथे बघाल तर घर आहेत, दुसऱ्या साईडला मागे बघाल तर इकडे पण घर आहेत आणि मध्ये जी व्हॅली आहे ना तर त्या व्हॅलीमध्ये पूर्ण यांनी गार्डन बनवलंय. फक्त काय आहे की चढ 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 आहे पूर्ण, त्यामुळे सानिका सोलर ढकलून ढकलून दमली आहे.
आत्ताच चालू केलं, दमले नाहीये पण.
तर ह्या बाजूला ना किड्सचा प्ले एरिया पण आहे, पण मी सियानाला म्हणलं की पहिले आपण खाऊन घेऊया, पिकनिक करूया आणि मग त्याच्यानंतर तू खेळायला ये इथे.
हे आता मी थांबणार नाही आता मी डायरेक्ट जाणार. ॲक्च्युली ते बेंचेस.
आणि ना खालपासनं खूप ठिकाणी खूप गर्दी होती, म्हणून आम्ही काय म्हणलं की सगळ्यात वरती येऊया आणि इथे बसूया, म्हणजे जास्त कोणी नसतं डिस्टर्ब करायला, म्हणजे जास्त लोक इथेपर्यंत येत नाहीत.
तर अशी आमची फॅमिली पिकनिक already चालू झालेली आहे आणि येऊन आम्हाला पाचच मिनिटं झाले, पण सियाना शौर्यला ऑलरेडी भूक लागलेली.
D S L R
सो मी त्यांना पटकन पिझ्झा ओपन करून दिलेला आहे खायला, की थंड वार आहे आणि पिझ्झा लवकर थंड होईल आणि एकदा का थंड झाला तर त्याची एवढी छान टेस्ट लागत नाही. त्यामुळे मी म्हणलं पहिल्यांदा खाऊन घेऊया.
एक गवत.
आणि नेहमीप्रमाणे सुश्रुत आणि चेतनचं चालू आहे ड्रोन उडवणं. त्यांना स्पेसिफिक तो शॉट घ्यायचा असतो चेतनना आणि त्यांना आवडच आहे त्याची असं म्हणू शकतो. So let's eat. आणि अगस्त्य झोपलाय तोपर्यंत ऍक्च्युली सानिका तू पण खाऊन घे. तर हा आहे पिझ्झा आणि दोन पिझ्झा ऑर्डर केलेत.
सुश्रुत तिथे पण ठेवू शकतो सिमेंटवर.
एक मुलांसाठी थोडासा वेगळा पिझ्झा ऑर्डर केलाय, इथे चीज पिझ्झा ऑर्डर केलाय थोडासा.
सॉरी,
What is there?
आणि इथे असं तुम्ही करू शकता की हाफ पिझ्झावरती वेगळे टॉपिंग्स ऍड करायचे आणि हाफ पिझ्झा वेगळा करायचा, असं पण करू शकतो. सो मुलांसाठी मी अर्धा पिझ्झा जो आहे तो चीज पिझ्झा केला. इथे सियाना ऑलरेडी एन्जॉय करते पिझ्झा. कसा आहे सिया पिझ्झा?
Good.
छान आहे. आणि मी सियूला किती छान क्लिप्स लावलेल्या, बघू त्या तिकडच्या क्लिप्स, बट नाही स्टार्स लावलेल्या, पण ते केस सगळे सुटले वाटतं वाऱ्यानी, का टोपी घातली त्यामुळं.
बटरफ्लाय. बऱ्याच वेळेस आम्ही डॉमिनोजमधून ऑर्डर करतो तर खूप पॉईंट जमा झालेले, तर मग हे एक आपल्याला फ्री मिळाले चोको लावा केक. सो ते आम्ही घेऊन आलो होतो, पण I guess
पण एक choco लावा केकची काय कंडिशन झाली आहे बघा.
पण ते येता येता काय झालं, स्ट्रोलरमध्ये ठेवलं होतं खाली, तर तो सर सटकून खाली पडलं आणि मग एक तुटला, पण ठीक आहे, it's okay.
हम्म हा एक तुटलाय पण ठीक आहे.
Good thing the rest
चलो
एका एका चोको लावा केकचं इरप्शन झालं.
Lava eruption!
पेटपूजा झालेली आहे आणि मी म्हटलं की तुमच्याबरोबर थोडंसं हे जे पार्क आहे ते कसं आहे ते शेअर करावं. पहिले तर इथे किती छान अशी फ्रेम बनवली आहे बघा, आणि फ्रेम मध्ये तुम्ही असं इथे उभा राहून फोटो काढू शकता आणि मागे छान असा व्ह्यू आहे. ते ना मध्ये मध्ये जे गार्डन्स बनवलेले आहेत ना ते वेगवेगळ्या फ्लावर्सचे वगैरे बनवलेले आहेत. तर हे जे पहिलं गार्डन आहे ते रोज गार्डन आहे आणि खूप वेगळ्या वेगळ्या टाईपचे रोजेस आहेत. तिथे येलो रोजेस आहेत, इकडे व्हाईट रोजेस आहेत. तर हे बघा एवढे रोजेस.
आणि आज मी पण रोजेसवालाच ड्रेस घातलाय. हो, टच केलं तरी पाकळ्या पडतात त्याच्या. बेसिकली ह्यांनी काय केलंय, इथे सेंट गार्डन केलंय. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे इथे सगळे वासाचे सुवासिक फुलं लावलेली आहेत इथे सगळी. तर कुठली कुठली फुलं आहेत वगैरे याची सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. मोस्टली मला दिसताना तिथे रोजेसच दिसत होते. आणि या बाजूला तुम्ही बघितलं तर तुम्हाला गार्डनचा ऍक्च्युअल व्ह्यू कळेल सगळा खालपर्यंत. तर आम्ही इकडे आलो होतो पिकनिक करायला, म्हणजे खाली बसून मस्त एन्जॉय करायला. तर त्यामुळे आम्ही इथे ब्लँकेट घातलं होतं आणि खाली मस्त बसून पिझ्झा एन्जॉय केला, पिकनिक एन्जॉय केलं. पण जर का हवं असेल तर इथे खूप ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असे ना टेबल्स आणि चेअर्स, बेंचेस म्हणू शकतो, असे ठेवलेले आहेत. सो तुम्ही इथे पण जेवायला वगैरे बसू शकता, घरून खायला वगैरे घेऊन येऊ शकता आणि मस्त इथे एन्जॉय करू शकता. आणि हवं असेल तर तुम्ही बार्बेक्यू पण करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे वरती दिसत असेल एक मोठी स्टेअरकेस आहे, जिना आहे. तर तिथे वरती गेलं ना तर तिथे वेगवेगळे म्युरल्स आहेत. तर आम्ही कधीच आतापर्यंत गेलो नाहीये या पार्कमध्ये, आम्ही बरेच वेळा आलोय पण कधी तिथेपर्यंत गेलो नाहीये. तर आज सियाना शौर्याला घेऊन आम्ही तिथे चाललो आहोत आणि ऑफकोर्स तुम्हाला पण दाखवू की एक्झॅक्टली तिथे वरती गेल्यावरती काय काय आहे ते. So let's go. तर आता आम्ही पायऱ्या चढायला स्टार्ट केल्या आणि मला असं वाटतं एक पन्नास साठ पायऱ्या असतील आणि सगळ्यात पुढे सिया शौर्य गेलेत, तिथे त्यांनी ऑलरेडी चढायला स्टार्ट केलंय. आणि ना आम्ही स्ट्रोलर इथे खालीच ठेवलाय, कोणी स्ट्रोलर घेऊन वगैरे जात नाही इथे, तुम्ही असं ठेवू शकता स्ट्रोलर. आणि असं खूप ठिकाणी ठेवतात लोक, जे थीम पार्क वगैरे असतात तिथे तर कॉमनली स्ट्रोलर बाहेर ठेवतात. आणि थोडंसं चढून वरती आल्यावरती असा व्ह्यू आहे, खूप छान. इथे तुम्हाला खाली दिसत असेल आपला स्ट्रोलर, इथे स्ट्रोलर आहे. ओके, ही लास्ट स्टेप आणि समोर बघा असा रस्ता आहे. सियाना शौर्य ऑलरेडी तिथे पोहोचलेत, चेतन आहेत सोबत. हा सगळ्यात वरचा फ्लोअर त्यांनी बनवलाय, म्हणजे डेक म्हणू शकतो.
Echo tunnel. There's an echo tunnel.
एको टनल आहे तिथे.
Echo tunnel.
अरे वा. तर हा जो आहे हा एको टनल आहे आणि आतमध्ये पूर्ण असं पेंटिंग वगैरे आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते आता थोड्या वेळात. पेंटिंग वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ना, हे सॅन डिएगो मधलं खूप फेमस असं हॉटेल आहे, बीच आहे आणि असं छान काय काय ड्रॉ केलंय इथे, पेंट केलंय.
तर आमचं मोस्टली सगळं पार्क फिरून वगैरे झालेलं आहे आणि छान वॉक करतोय आम्ही. आलो तेव्हा जशी थंडी वाजत होती तशी आता जाताना बिलकुल थंडी वाजत नाहीये. आणि पार्क खूप सुंदर आहे. मी तुमच्याबरोबर सगळं पार्क शेअर केलंच. आणि खरं सांगायचं तर आज पहिल्यांदा आम्ही सगळ्यांनी पार्क हे एक्सप्लोअर केलं पूर्ण, कारण की जेव्हा आम्ही नेहमी यायचो तर तेव्हा एवढं एक्सप्लोअर करायला जमायचं नाही, कारण की सिया शौर्य सोबत असायचे आणि मग एवढं वॉक करायचे नाही, तेव्हा ते लहान पण होते. पण आता कसं म्हणजे मुलं पण एन्जॉय करतात आणि मग आम्हाला पण सगळं बघता आलं. आणि त्यातून सी सानिका आणि सुश्रुत सुद्धा होते, तर त्यामुळे पण खूप मजा आली. पण मला तुमच्याबरोबर अजून एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे की अशा या पार्कमध्ये ना सगळीकडे तुम्हाला असे छोटे छोटे बनी दिसतील. तर ती स्टार्टिंगलाच तिथे बोर्ड लावलेला आहे पूर्ण आणि ती स्टोरी तुम्ही लहान मुलांना वाचून दाखवू शकता. आणि पार्कमध्ये जेवढे बनीज आहेत ते लहान मुलांनी शोधायचे, वॉक करायचा. तर अशी छानशी एक ऍक्टिव्हिटी आहे खरं तर. सियाना शौर्यानी बरेचसे बनी सर्च केले आणि मजा आली त्यांना. पण आता आम्ही घरीच निघतो आहोत, अंधार व्हायला आलेला आहे. काही लोक पतंग उडवत आहेत, काही लोक खेळ खेळत आहेत, काही लोक वॉक करतायत, खूप जणांचा फोटो सेशन सुद्धा चालू आहे. तर आजचा हा video छानसा कसा वाटला मला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तर जसं मी स्टार्टिंगलाच म्हणलं आहे की आज आम्ही एक नवीन प्लेस एक्सप्लोअर केली आणि तुमच्या सगळ्यांबरोबर सुद्धा ही नवीन प्लेस कशी आहे, एक नवीन जागा शेअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा.
<laughs> भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.